राहू द्या आपो.
धन्यवाद आमचे जिग्नेश साहेब. आमच्या सगळ्या कुटुंबाला सांभाळून घेऊन जावा.
हो, नक्की.
क्या बात आहे. रामकृष्ण हरी दिसतंय, सगळं दिसतंय.
दिसतो का आपण?
रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण.
बाय.
चला जावा शिस्ती.
सांभाळून जावा, सावकाश जावा, सुरक्षित जावा.
चला चला.
आता डायरेक्ट इथून राईटच.
तो वाला.
पण अं, खालूनच जा.
खालून जायचं आहे, हो.
हा, क- ह्याच्या अगोदरच करंजाडे.
करंजाळ्याच्या अगोदर.
पण आपल्या बा- ह्याच्या जा- रोडला जा.
कुठं? जैन पीटी.
जे एन पी टीच्या, हो.
हा, मग जैन पीटी सोपं आहे.
नाही नाही, त्या दिवशी आम्ही दोघे वरती गेलो.
आम्ही वरून पुढे गेलो पण
पण ते पण चालतं ना, काय फरक?
त्या दोघांचं फिरून झालंय ना.
नाही, बाईकवर होतो.
एका वाक्यात सांगू का ना, तर इथं सुद्धा शेडूंगला मारला.
उरणला जात होतो आम्ही. ते डोंगर आल्यामुळे डोंगराच्या अलीकडे खाली घालला.
नाही तर तुला जो नेहमीचा रस्ता माहिती
चलो.
नाही नाही, माहिती आहे.
त्याच्याने जा.
नाही नाही, माहिती आहे. खालूनच गाडी घाल शक्यतो.
Bye bye.
काय रे, खालूनच शक्यतो.
संदीप माऊली, माझ्या मुलाला मार्गी लावलं ना, हा?
नंबर केलं का?
त्याचं त्याचं घर करून दिलं बाबा. तू तुझं घर पंधरा लाख रुपये लोन काढ, दोन लाख मी देतो. हप्ता चालू झाला त्याचा, त्याचं घर स्वतः झाला आता. आणि तुझी पूजा तुझा तो तुझा खेळ आला का? तू बोल, रातच्या दोनला येतात, मी तुला काड्या उघडायच्या. तुझी वरात तुझ्या घरात
नाही चालेल. कितीला पडलं?
सतरा लाख आणि मग आपला टू बी एच के
हा,
तो पहिल्या माळ्यावर, त्याची पण पूजा आहे. पण सावकाश आता मग कार्य, पण तू काय करू नका जायची.
आराम एक एक काम.
हा बर.